मंदिर तिथे गोविंद प्रभूचं आहे, त्यांना ते पूर्ण जागा ॲक्वायर करायची आहे. ते ॲक्वायर करण्यासाठी त्यांना स्मशानभूमी तिथे नको आणि महादेवाचं मंदिर नको. स्मशानभूमी ही अपवित्र असते असं त्यांचं म्हणणं आहे आणि महादेव हे अपवित्र आहे असं मानभाव पंथींचं म्हणणं आहे. पण आमच्या हिंदू बांधवांचं ते श्रद्धास्थान आहे, आमचं ते पवित्र स्थान आहे. स्मशानभूमी ही आमची पवित्र भूमी आहे, आमच्यासाठी पूजनीय आहे आणि महादेव आमचे केंद्रस्थान आहे, आमच्या हिंदूचे केंद्रस्थान आहे. त्यांना हटवण्याचा प्रयत्न मानभाव पंथीचा आहे आणि ती पूर्ण जागा हडपण्याचा प्रयत्न मानभाव पंथी यांचा आहे. आम्ही निषेध करतो, आम्ही निषेध करतो, हिंदू संघटनेकडनं आम्ही निषेध करतो. जे 2 वर्षापासून आमची मंडळी उपोषण करत आहे, आंदोलन करत आहे, सर्व प्रयत्न करत आहे, परंतु प्रशासन ऐकत नाही आहे. प्रशासन त्यांची बाजू घेते. आम्ही काय करावं? म्हणजे त्यांचं श्रद्धास्थान महत्वाचं आहे, आमचं श्रद्धास्थान महत्वाचं नाही, स्मशानभूमी महत्वाची नाही. मोक्ष हा सर्वांचा अधिकार आहे आणि सर्वांना या पाईपलाईन मधून जावं लागतं, सर्वांना मरावं लागतं, सर्वांना स्मशानभूमीचा रस्ता पाहावा लागतं.
शिव जी सत्य है, शिव जी सुंदर, शिव जी शिव जी सबके अंदर। शिव जी सत्य है, शिव जी सुंदर।